सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री आणि आमदारांचा भव्य सत्कार सोहळा. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वतीने रायगड जिल्ह्यातील नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री, खासदार आणि आमदारांचा भव्य सत्कार सोहळा शुक्रवार 17 जानेवारी 2025 रोजी कर्जत येथील CBC lawn royal garden येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर आणि रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांचा विशेष सन्मान आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, पेणचे आमदार रविशेठ पाटील, अलिबागचे आमदार महेंद्रशेठ दळवी हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शिंदे गट, भाजपा, RPI Athawale गट व मित्रपक्ष यांच्या वतीने करण्यात आले होते. प्रमुख पदाधिकारी म्हणून शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक भेरे आणि RPI जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, तालुका प्रमुख सुदाम पवाडी, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, संपर्क प्रमुख विजय पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत तालुक्यातील विकास कामांवर जोर देत कर्जतचा पर्यटन विकास आणि आरोग्य सुविधा यावर विशेष भर दिला. कर्जत हा नैसर्गिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो, त्यामुळे ते ग्रीन इंडस्ट्री याव्यात अशी भूमिका त्यांनी मांडली. तसेच कर्जत तालुक्यातील धबधबे आणि फार्म हाऊसच्या माध्यमातून या भागाला पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्याची मागणी त्यांनी उपस्थितांसमोर मांडली. कर्जतमधील उपजिल्हा रुग्णालय केवळ 50 खाटांचे असून त्याचा विस्तार करून 220 खाटांची करण्याची मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. तसेच नेरळ येथे उपजिल्हा रुग्णालयाची मागणी करण्यात आली. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी यावर प्रतिक्रिया देताना, आमदार महेंद्र थोरवे, तुम्ही काळजी करू नका, आता तुमचा मित्र आरोग्यमंत्री आहे. पुढच्या वेळी मी कर्जत उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी येईल, असे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानून महायुतीच्या कार्यकर्त्यांनी संघटित राहून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यरत राहावे असे आवाहन केले.
रायगडमध्ये पुरती मर्यादित नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आरोग्य विभागाच्या यंत्रणेला खूप चांगल्या पद्धतीने गतिमान करणं गरजेचं आहे आणि तेच गतिमान करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं महायुतीचं सरकार आणि आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने करणार आहे.
ग्रामीण भागात डॉक्टरचे प्रचंड डॉक्टर नाहीत अवेलेबल.
जागा रिक्त आहेत काही हॉस्पिटलमध्ये, आता ते ते कधी भरण्याचा
आणि त्यामुळे मुंबई
उपाययोजना करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कायद्यांमध्ये दुरुस्ती आपण करू. आता ज्या पद्धतीनं खाजगी दवाखान्यांमध्ये सुद्धा अनियंत्रित अशा पद्धतीचे एकूण जे पैसे घेतले जातात, याच्यावरती सुद्धा योग्य पद्धतीचं नियमन भविष्यकाळात केलं जाईल.
दर वगैरे खाजगी रुग्णालयासाठी लावणं बंधनकारक करणार आहात का?
या सगळ्या गोष्टींबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकार निर्णय घेते. सर्वसामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला अतिशय चांगल्या पद्धतीनं हॉस्पिटलची सेवा मिळाली पाहिजे, मग ती शासकीय सेवा असेल किंवा खाजगी रुग्णालयात असेल, यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आरोग्य विभागाच्या वतीने केलं जाईल.
सर, आता नवीन जो व्हायरस येतो, तो चीनमध्ये धुमाकूळ.
अतिशय सविस्तरपणानं मी आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी मागच्या आठवड्यामध्ये बैठक घेतली. या व्हायरसचा एकूण सगळा परिणाम आणि त्या सगळ्याबद्दलची अतिशय चांगल्या पद्धतीने वस्तुस्थिती विशद केलेली आहे. याची गांभीर्य, जसं आपण पूर्वीच्या कोरोनाच्या मुळे आपण सगळेजणच घाबरलेलो होतो, तसं नाही आहे. एक सामान्य अशा पद्धतीने यापूर्वी सुद्धा देशभरामध्ये आणि जगभरामध्ये या व्हायरसचं वास्तव्य आहे. हा सगळ्याचा अनुभव आपल्याला असल्यामुळे आपली प्रतिकार शक्ती त्या व्हायरसपेक्षा जादा आहे. त्यामुळे जो व्हायरस आलेला आहे त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने आरोग्य विभागाच्या वतीने काळजी घेतली जाते. दुसरा भाग, हाच व्हायरसमुळे आरोग्य विभागाशी संबंधित कुठलाही जरी काय एखादी प्रसंग असेल तर साथ असेल, प्रसंग असेल तर त्याच्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेण्यामध्ये आरोग्य विभागाची यंत्रणा काम करते.
संपूर्ण महाराष्ट्रातून, रायगड जिल्ह्यातून महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरे गेलात, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये अलायन्स असताना सुद्धा जाणीवपूर्वक राष्ट्रवादीने या ठिकाणी उमेदवार दिलेला होता. त्यामुळे मी माझी जाहीरपणे नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली होती. त्यामुळे माझे जे काय महायुतीतले सहकारी आहेत, भारतीय जनता पार्टी असतील, या सगळ्यांना एकत्रपणे बोलून माझे शिवसेनेचे आमदार असतील, यांचाच आम्ही सत्कार या ठिकाणी ठेवलेला होता.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.